एक बैल शेवटपर्यंत पुरला पाहिजे, एक नंबर करणार बैल, शब्द आहे माझा.
त्याला बैलच पुरला नाही आणि बैलाला बैल जेव्हा पुरत नव्हता तेव्हा कडनशिबी होती, त्यामुळे कधी कधी गटाला मार खायचो, कधी कधी सेमीला मार खायचो. पण आमचा बैल आम्हाला सांगतो की बाबा संयम ठेवा, एक दिवस आपलं नक्की येणार, आणि ते आज दाखवलं त्यानं करून.
आपल्याला बाबा एक वेळ गाडी बसू अगर नको बसू द्या, पण गाडी पुढपर्यंत सरळ आली पाहिजे, बस. गाडी पळली पाहिजे, नरमादी गाडी सरळ पळली पाहिजे, बैलाला साथ दिली पाहिजे, असं कमी जास्त नाही झालं पाहिजे, त्या हिशोबानं पाहिजे.
माथ्यावरती गुलाल असणार आहे.
हो, आनंद होतोय. आमची एक पंचवीस तीस जणांची टीम आहे, सगळे खुश आहेत.
हम्म. हम्म. काय नियोजन असतं घरी गेल्यावरती गुलाल मिळाल्यावर? नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो या लिंबच्या मैदानावरती आणि या ठिकाणी फायनलला पात्र झालेला लाडका बैल यांचा जाणून घेऊया. तुम्हा सर्वांचं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आपल्या सहर्ष स्वागत करतो आणि मुलाखतीला चालू करतो. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव केतन खरात, वाई.
वाय. तर आज मैदान कसं वाटलं तुम्हाला? काय दिवसभरात?
मैदान एक नंबर झालं, सगळं शिस्तबद्ध मैदान झालं, शासनाच्या नियम म्हणजे बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार एक नंबर मैदान झालं.
हम्म.
मैदानाला शिस्त आहे आजच्या बऱ्यापैकी, म्हणजे नाही का पब्लिक बिब्लिक असं लांबच आहे सगळं, बॅरिगेट बिरिगेट सगळं सामान्य तर खालनं गाड्या बिड्या सुटतात, झेंडे बिंड व्यवस्थित पडते, निकाल पण बरोबर देतात.
हम्म. हम्म. मित्रांनो खूप छान. आणि तुमचं नाव सांगितलं, मैदानाविषयी जाणून घेतलं. आता लाडक्या बैलाचं नाव नंद्या.
नांद्या, आबा डोंगरे वायकरांचा नांद्या,
तर नंद्या कोणासोबत पळाला आज, काय सांगाल?
पतंग, पाटकळचा पतंग.
हम्म. तर नंद्या आणि हा पतंग ह्याचा पायरा कवा झालता काय?
ही गाडी आपली सारखी म्हणजे हा पायरा ठरलेलाच असतोय. त्या दिवशी पुसेगाव मैदानात पण ही गाडी राहिलेली, सेमीफायनलला दोन नंबरला उतरली गाडी.
हम्म. हम्म.
मायणीमध्ये पण ह्या गाडीनं नंबर केलताला, तीन नंबरला तीन नंबर केलताला मायणीमध्ये पण ही गाडी पळतीच आमची.
हम्म. आतापर्यंत कोणाकोणासोबत आपण पळालाय?
चरेगावच्या स्वामीवर पळलोय, बागडभर पळलोय, हा पतंग, परत अजून गवडीचा सोन्या, अशी लय बैल आहेत, सगळ्यांवर पळलोय बऱ्यापैकी.
हम्म. तर पतंग सोबत आज पळाला, पतंग विषयी काय सांगाल एक थोडक्यात?
पतंग आणि ही गाडी म्हणजे पळतीच. पतंग कसं आहे, पतंगचं नियोजन नियोजन म्हणजे कसं, कारण की हा बैल तोंडाला एवढा वाढतो की म्हणजे पुढं हा बैल तोंड काढतो आणि पतंग हा खालनं बैलाला घेऊन एक दोनशे तीनशे फूट निघून जातो कसा पण, तिथनं पुढं बैल पतंगला घेऊन जातो.
हम्म.
त्यामुळे ही गाडी नरमादी पळती, हा एक नंबर गाडी पळती.
म्हणजे साथ देतो, साथ देतो म्हणायचं.
हा
तर आतापर्यंत हे जे कुठं कुठं फायनल आहे तर काय थोडक्यात?
तशा फायनली आत्ता म्हणजे चालू झाल्यापासून आता बैल आमच्याकडे जवळपास एक सात आठ महिने झाले आपण घेतलाय बैल, सात आठ वर्ष झालं बैल घेऊन.
वर्ष झालं, वर्ष.
एक वर्षात आपल्यापाशी बैल आल्यापासून एक दहा बारा फायनली झाल्या.
हम्म.
थोडक्यात आपण पळशीला फायनलला राहिलो, खंडाळा दोन तीन वेळा राहिलो, मायणीत राहिलो, अजून कुठं पेडगावमध्ये राहिलो, अशा बऱ्यापैकी हिंद केसरी म्हणजे जी मोठी मैदान आहेत ना तिथं बैल राहतोच.
हम्म.
तर ह्याचा पायरा आपण करत असताना पतंग सोबत आहे किंवा इतर ह्यांच्या सोबत आहे, कशा पद्धतीनं तुम्हाला पायरा करणं गरजेचं वाटतं?
म्हणजे आता ते बैल बघितला पाहिजे बाबा, आपल्या बैलाला किती बैल तो पुरणार आहे उरणार आहे, खालपासनं कसा जाणार आहे. बैल पण शिस्तीचा पाहिजे बाबा, त्यानं दमावलं नाही पाहिजे. आपला बैल शांत आहे तर बैल पुढचा पण शांतच पाहिजे. पुढं आपल्याला बाबा एक वेळ गाडी बसू अगर नको बसू द्या, पण गाडी पुढपर्यंत सरळ आली पाहिजे बस. गाडी पळली पाहिजे, नरमादी गाडी सरळ पळली पाहिजे, बैलाला साथ दिली पाहिजे, असं कमी जास्त नाही झालं पाहिजे, त्या हिशोबानं पायरा करतो.
मित्रांनो, अशा प्रकारचा जर तुम्हाला पायरा या ठिकाणी मिळवायचा असेल किंवा एक संधी या ठिकाणी ह्या यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला मिळते, तर समोरच्याला आपला संपर्क साधा.
हो,
काय असेल नंबर
नंबर काय?
ब्याण्णव ब्याण्णव सव्वीस नव्वद एक्क्याऐंशी एकोणीस.
पुन्हा एकदा सांगा.
ब्याण्णव सव्वीस नव्वद एक्क्याऐंशी एकोणीस.
बैल दोन्ही खांदी, बैल आपला दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो, दोन्ही खांदी आतून बाहेरून पब्लिकवरनं कसाही पळतो,
हम्म. तर तुम्हाला कुठल्या प्रकारचा बैल हा आवश्यक आहे, म्हणजे आतून बाहेरून डावी उजवी असं काय?
कुठूनही चालेल बैल. फक्त बैल भेटला काय कुठूनही चालेल आम्हाला बैल, कुठूनही भेटला तरी बैल पळणारच, बैल त्याला शेवटपर्यंत घेऊन जाणार. आणि माझा वैयक्तिक, माझा केतन खराचा वैयक्तिक शब्द आहे, वैयक्तिक जर या बैलाला बैल पुरला तर बैल एक नंबर करणारच, करणार म्हणजे करणार शंभर टक्के.
हम्म. साथ दिली पाहिजे फक्त त्याला.
हा, वैयक्तिक बैल शेवटपर्यंत पुरला पाहिजे, एक नंबर करणार बैल, शब्द आहे माझा.
हम्म. आत्ता हा काय आदत आहे दुसरा एक
आता चौसा आहे बैल.
चौसा या.
हा,
तर ही तुमची खरेदी का काय, किती खरेदी?
खरेदी खरेदी अकरा लाख रुपये.
अकरा लाखाची. काय बघून त्याला अकरा लाख आपण दिले होते त्यावेळेला?
त्याची पळ शिस्त, शरीर बांधा, म्हणजे एक संयमी बैल म्हणजे कसा असावा, तुम्ही त्याला पळ बघचालच, तुम्ही युट्यूबला बघा कधी पण, तुम्ही म्हणणार ना हा शिस्तीचा बादशाच आहे.
हम्म. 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 आत्ता कुठल्या गटामध्ये किती नंबरला त्यानं गट पास केला
पंधराव्या गटात चार नंबर तासावनं
आणि आत्ता जो सेमी पळाला तो?
सेमीत कडनं गाडी पडली आपली.
हम्म.
म्हणजे आता एका वैशिष्ट्यच आहे आमचं, पेडगावमध्ये आम्ही जेव्हापासून पळलोय तेव्हापासून जवळपास वीस ते पंचवीस मैदान सेमी फायनल आम्ही कडनच पळतोय, कडनच सेमी पास करतोय, कडनच पळतोय,
हम्म. हम्म. म्हणजे कडच लक लागतीय.
कडच आहे आम्हाला, आमच्या मातीतच संघर्ष आहे.
बैलाचा बैलाचा इतिहास आहे,
हो,
बैलाचा इतिहास असा आहे की बैल बैलाला बैलच पुरला नाही आणि बैलाला बैल जेव्हा पुरत नव्हता तेव्हा कडनशिबी होती, त्यामुळे कधी कधी गटाला मार खायचो, कधी कधी सेमीला मार खायचो.
ते अक्षय चव्हाण, अक्षय चव्हाणला घ्या.
पण आमचा बैल आम्हाला सांगतो की बाबा संयम ठेवा, एक दिवस आपलं नक्की येणार, आणि ते आज दाखवलं त्यानं करून. बस एकमेव बैल असा आहे पतंग की बैलाला बैल पुरला आहे आज आणि आम्ही आनंदी आज.
काय वाटतंय तुम्हाला की आज आपल्यावरती काही क्षणात काही वेळात गुलाल मिळतोय, गुलाला तर उधळून आपण उधळून जाणार आहे आपल्या,
खूप आनंद वाटतोय आज की पतंग सारखा बैल आम्हाला भेटला आणि पतंग पुरला म्हणून आज आम्हाला.
हम्म. त्याच्यामुळे गुलाल भेटतोय.
हम्म कोणाला भेटतोय
गुलाल भेटतोय. बैल पुरलाच नव्हता ना इथनं पहिल्यांदा कधी.
बैल पुरलाच नाही.
एक बैल प
पतंग एकच पतंग असं एकच बैल आहे की बैलाला बैल पुरलाय आणि नरमादी गाडी पळती.
आणि त्या बैलाचं पण वैशिष्ट्य आहे की बाबा एवढं वय होऊन सुद्धा
हा,
पळतोय आज.
तो बैल पळतोय अजून सुद्धा. अड्ड्यात त्याच्या वयाचा बैल कुठलाच नाहीये.
कोणाच नाही पतंग
कुठलंच नाही.
किती वय असेल त्याचं,
साधारणतः त्याचं वय जवळपास एक बारा बारा तेरा तेरा वर्ष असेलच.
तेरा
त्याचे किती फायनल किती काय?
त्याच्या तीनशे प्लस फायनली आहेत
त्याच्यात लय नाव आहे.
हा
त्या बैलाच्या, तीनशे प्लस फायनली. त्याचा काळ होता एक, अजून पण आहे त्याचा काळ.
हम्म.
ज्यांना वाटतंय की बाबा तो संपलाय, पण त्याचा काळ आहे अजून पण.
विजला नाही तो अजून.
नाही
तो विजू शकत नाही बैल, कारण त्याच्या रक्तातच पळ आहे.
आज बैलानं आम्हाला गुलाल ठेवलं यातच समाधान आहे. गाडी के कशी बी पळू दे, चांगलीच गाडी पडली. फायनलला नाही ठरली पण क्वार्टर फायनल फिक्स होते आज.
राहिलो
आज गुलाला अंगावर टाकला आणि बैलानं आम्हाला करून दाखवलं की बाबा तुम्ही खचून जाऊ नका, मी आहे, हे बैलानं सांगितलं.
आज ह्या लिंबच्या मैदानावरती किती जणांची ह्याच्या माग आता टीम आहे तुमचं हे येणार आहे?
टीम आम्ही जा, जास्त जण आहेत, पण येताना आम्ही पाच सहा जण पंधरा वीस जणच येतो, मागणं पुढणं येतो, त्यामुळं काय विषय.
हो काय आम्हाला एक खंबीर साथ द्या आकला काजी म्हणून, ते आता इथे नाहीत, येतील आता.
हं. हं.
नियोजनाचा बादशाह आमचं आहे
नियोजनाचे बादशाह तेच आहेत.
हं.
नियोजन अकला काजी, विक्रमदादा डोंगरे आणि म्हणजे मी वस्त म्हणजे वस्तादांची आम्हाला साथ येईल ह्याच्यात.
आणि डोंगरे परत ही
हं.
ह्या नादात म्हणजे ज्यांचा बैल आहे वस्ताद आबा डोंगरे, आज ते पन्नास वर्ष झाले नाद करतात.
वाई
तर आपण जर काही पैरे आपल्याला दिले तर आपण ते स्वीकाराल का?
काय म्हणताय?
पहिरे पहिरे
हा
पैरे हा.
पैरे आपण स्वीकारणार ना.
बैलाचं पळ बघून नक्कीच स्वीकार.
बैलाच्या त्या टाईपची जर बैल असली तर शंभर टक्के आम्ही बैल देणारच.
हम्म.
एखादा गरीब माणूस असू द्या, श्रीमंत माणूस असू द्या,
त्यात काय विषय,
हम्म.
आम्ही बैल देणार तर का देणार त्याला. आमच्यात भेदभाव नाही कसलाच.
ज्याचा बैल पळेल त्याला आम्ही देणार, ज्याचा बैल पळतो त्याला आम्ही बैल देणार, ज्याचं नाक कमी पळत असेल तरी पण देणार.
हम्म.
का तर त्या माणसाची एक असतं की बाबा इच्छा असते की बाबा हम्म बैलावर पळावं म्हणून.
इच्छा असते की बाबा गुलाल
कुठला बी असलं तरी कसं असतं, प्रत्येकाची इच्छा असते की बाबा आपल्या बी अंगावर आपल्या बैलाच्या अंगावर गुलाल राहावा, पडावा, आपली बी गाडी राहावी.
हम्म.
हे सामान्य गरीब माणूस काय करतो, आपला पैशाकडे बघून हे करतो, वायद्या वायद्या लय मागतात, पण वायद्या देण्याची काय काहीची कॅपॅसिटी नसती.
आम्हाला पण तसे लय जणांनी वायद्या मागितलेत, नावं नाही कोणाची घेणार, पण ज्या दिवशी गावणार गटात सीमित त्या दिवशी मारणार तर का मारणार, ताणून मारणार, शब्द आहे आपला.
नाव घ्यायची नाही. हम्म.
फक्त बैलाला बैल पुरला पाहिजे तेवढा.
फक्त बैलाला वैयक्तिक बैल पुरला पाहिजे.
मग
मित्रांनो जाणून घेऊया, एखाद्या व्यक्तीचं असं नाव आपण घ्यायचं नाही की पण त्यानं एखाद्याला अशी वायदी दिली आहे आणि तिथं तुम्ही त्याला असं पूर्ण उरलाय असं कुठलं एखादं मैदान?
नाव घेत नाही त्या बैलाचं, पण सिद्धेश्वर कुरोलीमध्ये कळलंय नांद्या काय आहे ती, पब्लिकवरनं उजवीनं दाखवून दिलंय त्यानं.
हा बरोबर आहे. हा. हम्म.
पहिल्याच मैदानात उजवीनं मारला आम्ही, बैल घातला, पण टॉपची गाडी होती इकडं आमच्या,
बैल पहिल्याच मैदान
हम्म.
गाम फोडला म्हणून फोडला बैलानं.
हम्म.
मग गाडी हरली एक थोडं एक हातभर अंतर हरली, पण हा दोन नंबर उतरली तिथं.
दोन नंबर.
हम्म.
पण त्याला कळलं असेल की नंद्या काय म्हणून, त्यानं आम्हाला मा वैदिले मागितली होती, एक लाख रुपये मागितली होती.
हम्म.
पण एक लाख रुपये देऊन तो बैल नाही पुरला म्हणजे काय करणार आपण?
मित्रांनो, जरी गाडी हरली तरी ती कुणी कुणी कोणाला हरवली आणि ह्या गाडीला कोण वरट्या करून गेलं ह्याचं पण नाव निघतं, बरोबर आहे का?
हां हां निघतं निघतं हो, शंभर टक्के.
काय सांगाल त्याबद्दल?
निघलंच ना तिथं आपलं नाव.
हम्म.
तिथं
त्या गाडीला परत आत्तापर्यंत कोणी घासलं नव्हतं, मग टाकाटाकीत तिथं नंद्यानं टाकाटाकी केली त्या बैलावर, खान खानसा बदलून
खानसा बदलून आणि खानसा बदलून बैल हा डावीनं पळत होता पब्लिकवरनं. आम्ही उजवीनं कधी आमच्या पैसे आल्यापासून हाणला नव्हता, पहिल्यांदाच हाणला आम्ही उजवीनं आणि बैलानं दाखवलं, पब्लिक उपसत नेलं उपसत.
हाणलं नव्हतं त्या
त्या मैदानाला असं झालं की सेमीला गाडी आमची लागली कडाला, पण वासरू होता गाड्यात, त्यामुळे वासरू काय आम्ही कडनं टाकला नाही.
टाकलं
उजवीला बैल पाळला आणि चर्चा अशी झाली की आबा डोंगरेंचा दोन्ही खांदी पब्लिकचा भिताड म्हणून ही चर्चा वाईट झाली की आबा डोंगरेंचा बैल पळतो का, तर पळतो.
दोन
हा, दोन्ही खांदी पब्लिकचा भिताड ही ओळख बैलाची झाली. निकालाचा बादशाह ही ओळख आहे बैलाची. निकालला वाढतो का तर दोनशे टक्का वाढतो बैल.
नवीन नाव तिथं मिळवून
हा, दोन्ही खांदी पब्लिकचा भिताड हे नाव आम्हाला त्या मैदानावर पडलं आणि आम्हाला बी कळलं आमचा बैल दोन्ही खांदी पडतो आणि पब्लिकनं विषयच सोडायचा बैलाचा.
ज्या दिवशी बैलाला पब्लिक पब्लिक बैलाला चिटकून लागलं ना तो बैल कोणाची बी गाडी हो म्हणून मारणार, कोणाचीही मारणार, फक्त पब्लिक बैलाला चिटकून पाहिजे आणि कडदाबा बैल जरा साथ देणार पाहिजे.
हम्म.
बैल पब्लिकनं हा प कोणाची बी गाडी, कोणाचीही बी गाडी असेल कडं, कोणाची बी मारणारच पब्लिक, फक्त पब्लिक चिटकून पाहिजे बैलाला.
हम्म.
जेवढं पब्लिक चिटकून आहे तेवढं बैल उपसत जाणारच
That's it.
आतापर्यंत वीस मैदान आम्ही कडेनं पडलो. आता पब्लिकचा भिताड म्हणतो, पण बैलच पुरला नाही ना तर पब्लिकचा भिताड बी काय करू शकत नाही. त्या ताकदीचा बैल पाहिजे तेव्हा
पाहिजे कड
तेवढी साथ देणारा बैल सोबत मिळा.
हा हा त्यासोबत तेवढा साथ देणारा बैल पाहिजे ना, तेव्हा नंद्या दाखवतो की काय चीज आहे बाबा, पब्लिकनं कसं पाळायचं आणि काय पाळायचं ते नंद्याकडनं शिकावं माणसांनी.
मित्रांनो, खूप छान जाणून घेऊया थोडे जाता जाता. तोपर्यंत आपण जर या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
मालक आहेत बैलाचे.
काय सांगताय नंद्या, गुलालात गेलाय आता?
गुलाल गेला पण ते दहा पंधरा गुलाल झाले, पण आता मध्ये एक एक दोन महिना जास्त संघर्ष आला.
हम्म. हम्म.
जाईल तिथं कड लागत होती.
हम्म.
सलग वीस पंचवीस मैदान बैल कडन पळला.
हम्म.
त्यानं कडन पण दोन तीन वेळा फायनल केले.
हम्म.
दोन्ही खांदे पब्लिकनं पळ.
आज त्यानं तुम्हाला गुलाल दिलाय. गुलाल घेऊन एक प्रत्येकाच्या माथ्यावरती गुलाल असणार आहे.
हो, आनंद होतोय. आमची एक पंचवीस तीस जणांची टीम आहे, सगळे खुश आहेत.
हम्म. हम्म. काय नियोजन असतं घरी गेल्यावरती गुलाल मिळाल्यावर?
घरी गेल्यावर काय सगळे आनंदी होतात.
हं.
मित्रांनो, या ठिकाणी आपलं नाव सांगा.
मी पैलवान चंद्रा डोंगरे होय.
तर अतिशय सुंदर आणि सविस्तररित्या या ठिकाणी मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचं देखील मनापासून धन्यवाद करतो, आभार मानतो आपले आणि या ठिकाणी ही मुलाखत संपल्यास जाहीर करतो. नक्कीच सांगा कशी वाटली आणि नंद्यासोबत कोण कोण पळालंय हे नक्कीच कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. बाबांनो, अमक्या अमक्या मैदानावरती नंद्यासोबत पळालो आहे, कसा नंद्या आपला पळतो हे देखील कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तोपर्यंत धन्यवाद.